बघा मित्रांनो, उन्हाची लहलह होते, अशा वातावरणामध्ये पाणी वाहत आहे. कॅनलला पाणी सुटलं आहे. पाईपावरनं माकडं इथं वरायचे पिल्लं, माकडाचे पिल्लं इथं, माकडं इथं, आणि वरनं खाली उड्या मारतात पाण्यामध्ये, गार पाण्यामध्ये मस्त आंघोळ करतात. माकडाचे पिल्लं आंघोळ करतात, माकडं आंघोळ करतात. बघा या मग कशी उड्या मारते बारकी पिल्लं माकडाची पाण्यामध्ये, गार थंडगार पाणी. फुल एन्जॉय करते माकडं पाण्यामध्ये, मस्त पोहतात. माकडाचं पोहणं चाललंय पाण्यामध्ये. बाई हे बघा माकड कसं पाणी पिते अलीकडे बघा, हाताने पाणी पिते. त्याला एक ॲक्च्युली एक हातच नाही आहे, हाताचा पंजा नाही, एकच हात आहे पलीकडचा, पुढच्या हाताने पाणी पितो बघा. ऊन पडतं ते माकडं सुद्धा त्यांचा पोहण्याचा मोह आवरा ना, माकडं पाण्यामध्ये पोहतात. बघा हे का बघा कसले भारी पोहतात माकडं, पाणी एन्जॉय करतात. हे माकडं वर चढले नाही आता, त्याचा खाली उडी मारणार आता पाण्यामध्ये. आहे का <laughs> बघा कसं पोहतात माकडं पाण्यात, का आहे का कसं छान पोहतात माकडं पाण्यामध्ये. गार स्वच्छ पाणी, कॅनलचं स कॅनलला सुटलेलं पाणी, वाहतं पाणी, <clears throat> मस्त एन्जॉय करते माकडं पाण्यामध्ये. आहे का पिल्लू बघा कसं करतं, पडलं पाणी बघा, ते मोठं माकडं बघा किती मस्त एन्जॉय करते बघा. मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन असताल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि तुमचा सपोर्ट असा सपोर्ट राहू द्या. धन्यवाद.